जय आदिवासी मित्रांनो, मग Satish Pathave. तर मित्रांनो, आज आलो करटोला यायला. तर आता हे टायमाला करटोला गवसता. मागच्या वेळेस आलतो एक दिवस, पण एकदम बारकाल होती. तर आता मठ्ठल झालं. जर कोणा नेली नसत आपल्याला गवसतील तर कवडी करटोला गवसता तुम्हाला दाखवतो. हयात का नाही माहिती नाही, कारण की भरपूर लोकांना माहीत आहे या ठिकाण. त्याच्यामुळं घेऊन जाताना आपण लेट झालो तसं यायला, पण तरी आपण सापडू. इथंच सांगता इथं राहता इथं जाय, तुम्हाला दाखवतो लगेच. तिथं हिरवं दिसत इथं मित्रांनो येलो होतं, पण कोणतरी खुडल्या. इथं करटुलचं भरपूर येलो होतं. हा हा, मग त्या जिथं झाडा तिथं काय वाटत नाही आपल्याला गवसतील म्हणून. तर आपण एक करटुला गावसासाठी हे रानात जाणार आहोत. इथं हे भिताडीच ते अंगून जाणार आहोत. इथं पण झाडा होती गवसतील अशी गॅरंटी कमीच आहे. इथं कुठे एक झाड होतं ते दिसना आता. लोकांनी झाडा बिडा उपटून नेली काय? इथं काय या केलं? इथं आवडे एक झाड होतं रे, झाडच दिसतं ना. एक झाड आहे याला फक्त इथं या काय आवडा अजून कोणी काय?
तिकडे या पुढे तिकडून नाही.
हा, इथून या बारीक बारीक अजून कुठं आहे?
इकडे तिकडे ते तिकडे पुढे एक मोठा आहे ते.
हा, तिथे या काही आपण घ्या खुडून, घे खुडून होते. कोणतर खुडून नेल्या आणि हे अशा काड्या खराब होऊन जाते. आमच्या माशीच लय
इकडे हिरवा खूप गेला.
हे हिट या काय वर.
जशी भेटतील तशी घ्याव. हेरवा तिथे काय इथे काय.
या.
घे. आता आपण हे डबल का ते तिकडं याला लय आपण बारकाले.
<laughs> ते येत नाही इकडं.
बघू चल इकडं खाल. गेल्या वर्षी आपल्याला जे करटुले गवसले ते तिला आहेत का हिरो बघू. मी एकाशी झाड आहे. हाय एक मी एक दिसत आहे. मी एकांचा अजून सीझनच नाही आला. ते एक करटुलीचं झाड आहे पण त्याला काहीच नाही. गेल्या वर्षी आपण इकडं करटुलीचं झाड देखला हा, ते आलं लय करटुला होती पण त्या झाडच दिसत नाही आता.
आहेत का?
अरे मित्रांनो, करटुला कवड्या पण अख्खी पिवळी पडून गेली, पार लगडून गेलाय करटुलीचं झाड. हे इकडे ह्याला इकडून दाखवतो.
चायला मग करत होती एवढं सारखी.
हे हेरा.
किती वर आहे रे एक मस्त.
पार अख्खी खराब होऊन गेली आपण. हे ढेर या कवड्या बारकाल्या.
खतरनाक येल होती.
घे कुठून हेर इकडं लय या या लय होती पण त्या खराब झाल्या.
आता लय सर ह्या घे का मारू दे.
घे ते कुंभारीसा या खुडून घ्यावं आपण, जेवढी भेटले तेवढी पदरात पाडून घ्याव.
<laughs>
होतं खालतली अजून आहे ते घे खुडून.
या.
हां.
परत काय भेटायची नाही या.
हां.
काय खराब होऊन जातो.
सारे हे आवडे गवसले आपल्याला ते झाडाला. चला आता पुढच्या बांधाला येरू इकडे. तर हेरा मित्रांनो, आपल्याला इथं मेकाची येल गवसली आणि आम्ही मेका खोडली आहे. तुम्हाला दाखवतो मेरा रानचा रानमेवा, पावसाळ्यात भेटणार रानमेवा ह्यो मेका. हे अजून पिकता नाही, पिकल्यावर एकच नंबर लागता खायला. ज्यावेळेस भरपूर पिकतील ना त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ मग काढून दाखवतो. त्या असे घुंगराचे घुंगरा लोंबील राहतात, हे आताच यायला लागले.